नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. काय आहे याच्यामध्ये? साडी नाही, साड्या घेऊन झाल्या गेल्या का आठवड्यात. भाजी नाही, भाज्या पण आणल्या काल. मग काय असेल ह्याच्यामध्ये? काय नाही हो, खाऊ आहे. आत्ताच आले बेकरीतून. म्हटलं बघूया बेकरीतून काय काय आणलं. म्हटलं काढूया एक व्हिडिओ, म्हणून काढायला लागले. मस्त भरले. कुणा कुणाला आवडतात बेकरीचे पदार्थ किंवा बेकरीचं खाणं? मला आवडतं. कळतंय पण वळत नाही असं आहे. हे कुरकुरे आहेत, बघू शकता कुरकुरे. हे चिप्स, दूध, पनीर, बिस्किट, हे पण बिस्किट. ओ झालं का बकडा तिकडे? हा, ह्याच्यामध्ये केक आहे, केक आहे, पिझ्झा बेस, हे टोस्ट आणि हे पिझ्झा बेस आणले ना त्यासाठी हे आपलं चीज, दोन आहे चीज. आणि समोसे आणले दोन. बघू शकताय एवढं आणलं आणि एवढ्याचं बिल किती झालं माहिती आहे का? चारशे अठ्ठावीस. <laughs> म्हणजे सगळंच चांगलं आहे. पिशवीची घडी बाबा व्यवस्थित पण असावं. हे असं एवढं आणलेलं आहे, खाऊ आणला एवढा. म्हणजे असंच म्हणजे पाच सहा दिवसातून आणतेच मी. असं ते खायचं, कमवतोय कमवतोय कशासाठी? खाण्यासाठी. पण चांगलं नसतं ना बेकरीचे पदार्थ खाणे, पण पण खातो. आदत सी लगी है ना. <laughs> क्या करे. चला आता आज सोमवार आहे, उपास आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची. चार वाजलेत, म्हणजे आतापर्यंत तयारीला लागलं ना होतं, म्हणजे आठपर्यंत स्वयंपाक. उपासाच काय काय करायला लागतं ना खूप. आता हे मस्तपैकी ठेवते जिथल्या तिथं भरून.
छान आहे तो. असं असे पिझ्झा बेस मिळतात तयारच. आणि आपली भाजी भाजी करायची आणि लावायचं. ह्याच्यावरून लावायची भाजी. ढोबळी मिरची, कांदा आणि टोमॅटो असं तिखट टाकून याची त्याची भाजी करायची आणि लावायची. सॉस नंतर टाकायचा आणि चीज पेरायचं. चला, घरात पिझ्झा तयार मस्तपैकी. असं करायचं आणि खायचं. चला, आता मी लागते स्वयंपाकाच्या तयारीला. भरून ठेवते व्यवस्थित. हे म्हणतात, अरे बापरे, कसं आहे. चिकटपट्टी लावली. हे असं आहे स्लाइसमध्ये छान लागतो. चला, या केक खायला. धन्यवाद.